Audio Jungle. Audio Jungle.
थांबा. 2 मिनिटं जरा. पाया पड. हा, बाहेर.
बाहेर बाहेर. अरे आवाज कुणाचा? अरे विक्रांत जी, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विक्रांत जी, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
असे असे करा.
आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा. अरे आवाज कुणाचा? भास्कर शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विक्रांत शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा?
विक्रांतची उत्तर रत्नागिरीचा जिल्हा प्रमुख म्हणून पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी निवड केलेली आहे. खरं तर हे खूप मोठं आव्हान आहे, ही खूप मोठी जबाबदारी आहे. परंतु विक्रांतची ज्या पद्धतीनं राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि त्याला जी जी जबाबदारी म्हणून मिळाली, ती ती जबाबदारी त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे, तळमळीने, अभ्यासपूर्ण आणि खूप मोठ्या ताकदीनं निभावलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तो विद्यार्थी संघटनेचा राज्याचा अध्यक्ष झाला. तिथेही त्यांनी अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम करून त्याही नेत्यांची शाबासकी मिळवली. त्यानंतर तो जिल्हा परिषद सदस्य झाला, तो जिल्हा परिषदेचा विरोधी पक्ष नेता झाला आणि एक आदर्श विरोधी पक्षनेता कसा असावा याचं माझ्यानंतर त्यांनी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला एक स्वतःच्या कामानं उदाहरण निर्माण करून दिलं. त्यानंतर त्याला आदरणीय उद्धवसाहेब आणि पवारसाहेबांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला. अतिशय कमी कालावधीमध्ये कोरोनाच्या संकटामध्ये त्याला ती संधी मिळाली. त्यावेळेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये 57 ॲम्ब्युलन्स लोकांच्या सेवेकरता कशा उभ्या कराव्यात त्या त्यांनी करून दाखवल्या. 68 कोटी रुपये जिल्हा परिषदेच्या इमारतीला स्वतःच्या हिमतीवर त्यांनी त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या इमारतीला आणले. आज ती इमारत दिमाखात उभी राहते. आज तो उद्धव साहेबांच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचा तो जिल्हा प्रमुख उद्धव साहेबांच्याच विचारानं आणि विशेष करून त्यांनीच त्याची निवड केलेली आहे आणि म्हणून त्याला आज एक संधी मिळते, याचं मला वडील म्हणून निश्चितपणे समाधान आहे. आणि एक शिवसेना शिवसैनिक आणि शिवसेनेचा नेता म्हणून मी विक्रांतला आजच्या दिवशी एवढंच सांगेन की तुझ्याकडे ज्या पद्धतीचा संयम आहे, तुझ्याकडे काम करण्याची दिवस रात्र जी काही चिकाटी आहे आणि प्रत्येकाला उत्तर देत असताना खूप अभ्यासपूर्णरित्या तू उत्तर देतोस आणि आपल्या कोकणातली काही मुलांची, नेत्यांची मुलं आहेत, त्या मुलांपेक्षा भास्कररावांची दोन्ही मुलं वेगळी आहेत, अशा पद्धतीनं कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर नेहमी अनेक जण मारतात, त्याचाच मला खऱ्या अर्थानं आनंद आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांचा विश्वास सार्थ ठरव आणि तो सार्थ ठरवत असताना तुमच्यावर आम्ही केलेले संस्कार तुम्ही विसरू नये एवढंच मी सांगेन.
सर, पुन्हा एकदा सावली बाळनंतर योगेश कदम हे अडचणीत आलेले आहेत. पुण्यामध्ये चुकीच्या पद्धतीने एक प्रशस्त परवाना दिला असा त्यांचा आरोप होता. राजीनाम्याची मागणी देखील.
जिल्हा प्रमुख होण्याची संधी माझ्या आयुष्यामध्ये मला एकदा आली होती. मला आठवतंय, रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे आले होते आणि त्यावेळेला शिवसेनेचे कोकणचे नेते नारायणराव राणे होते. त्यावेळेला रत्नागिरी जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून मी व्हावं अशा प्रकारचा आग्रह नारायणराव राणेंचा होता. स्वतः शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की तू झालं पाहिजेस, परंतु मी नम्रपणे शिवसेना प्रमुखांना आणि नारायणरावांना सांगितलं की मी चिपळूणमध्ये राहतो. आतासारखे रत्नागिरी जिल्ह्याला त्यावेळेला दोन जिल्हा प्रमुख नव्हते, एकच जिल्हा प्रमुख होता आणि म्हणून जिल्हा प्रमुख हा जिल्ह्याच्या ठिकाणचा असावा, त्या तालुक्यातला असावा आणि म्हणून माझ्यावर ही जबाबदारी टाकू नका अशी मी विनंती केली. आणि त्यावेळेला राजापूरचे चंदूभाई देशपांडे यांना जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची निवड झाली. आज एक सर्कल पूर्ण झालेलं आहे की त्यावेळेला मी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी नाकारली आणि ती जबाबदारी आज उद्धव साहेबांनी माझ्या मुलाला दिली, त्याचं देखील मला समाधान आहे. आपला दुसरा प्रश्न आहे तो या राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी एका गुंडाला त्या ठिकाणी रिव्हॉल्व्हरचं लायसन्स दिलं. ते लायसन्स कधी दिलं? तर पुण्याच्या पोलिसांनी त्या गुंडाचं लायसन्स, रिव्हॉल्व्हरचं लायसन्स नाकारल्यानंतर योगेश कदमांनी गृहराज्यमंत्री म्हणून आपल्या विशेष अधिकारामध्ये त्यांना ते लायसन्स दिलं. आज आपण पाहतात की हेच कदंब कुटुंबीय हे बामलावे म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. हे छमछम बारवाले, म्हणजे स्वतःच्या आईच्या नावानं जो बार आहे त्या बारमध्ये बार बाला नाचवून पैसे कमवणारे हे बाप बेटे, त्यांना कुठल्याही प्रकारची नीतिमत्ता नाही, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे संस्कार नाहीत, संस्कृती नाहीत, त्यांना लाज नाही, लज्जा नाही. आणि त्यातूनच अशा प्रकारच्या गुंडांना रिव्हॉल्व्हर देण्याचं, रिव्हॉल्व्हरचं लायसन्स देण्याचं काम हे त्यांच्याकडून होणं हे काय त्यांच्या एकंदरीत प्रवृत्तीला आणि त्यांचं एकंदरीत संपूर्ण जो काही इतिहास आहे त्याला ते साजेसच आहे. अशा प्रकारच्या चुका ते सातत्यानं करणारच आहेत. आणि मला असं वाटतं की रामदास कदमांची आता उलटी गिनती सुरू झालेली आहे.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P 50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.